सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्ग क्रमांक 66 वरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाद्वारे रत्नागिरीकडे प्रयाण केले. पोलादपूर शहर वगळून भुयारी गाठण्याआधी स्थानिक पत्रकारांनी त्यांच्यासमोर जनतेचे प्रश्न मांडले. लोहारे येथे भाजप पदाधिकाऱ्यांनी मंत्री महोदयांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी भुयारी मार्गाच्या कामाची पाहणी करून वायूविजन आणि विद्युत प्रकाश व्यवस्थेवर विशेष भर दिला. अभियंत्यांनी 15 मार्च 2025 पर्यंत मुंबईकडून कोकणात जाण्यासाठी हा भुयारी मार्ग सुरू होईल, अशी ग्वाही दिली आहे. पोलादपूरमधील भूसंपादन आणि सर्व्हिस रोडच्या अपूर्ण कामांबाबत नामदार भोसले यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले आहे. यानंतर त्यांचा ताफा रत्नागिरी जिल्ह्याकडे रवाना झाला.
म्हणजे मुलांच्या याचा विषय तर महाडमध्ये आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला पण हा विषय निघाला आणि त्यामध्ये आपण दोन्ही हे करू, व्हेकल अंडरपास करता आला आताच्या, कारण आता हे काम झालेलं आहे. नवीन करायचं म्हटलं तर त्याचं टेक्निकल फिजिबिलिटी बघायला लागेल, त्याची पण फिजिबिलिटी बघू किंवा म्हणजे ओव्हरब्रिज ज्याला आपण आहे मुलांना यायला जायला, दोन्हीची फिजिबिलिटी बघू. जे चांगलं होईल आणि जे सोयीचं होईल सगळ्यांच्या दृष्टीनं ते आपण NHAI किंवा PWD ज्यांच्याकडे ते काम असेल त्यांच्याकडनं आपण 100% पूर्ण.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.